माहूर येथे नारळी पौर्णिमा निमित्त परिक्रमा यात्रा भक्तिभावात संपन्न. श्री दत्तशिखर माहूर संस्थानचे महंत परमपूज्य श्री मधुसूदनजी भारती महाराज यांच्या अध्यक्षतेखाली अखंड दत्तनाम सप्ताह आणि पंचकोशी परिक्रमा यात्रेचे भव्य दिव्य आयोजनामध्ये दिनांक आठ आठ दोन हजार पंचवीस रोजी अंदाजे चार ते पाच लाख भाविकांची उपस्थिती पाहावयास मिळाली. दुपारी चार वाजता दत्तशिखर मंदिरातून या यात्रेला प्रारंभ करण्यात आला. विशेषतः गत दोन ते तीन वर्षाआधी नारळी पौर्णिमापेक्षा दुपटीने यावर्षी भाविकांची उपस्थिती पाहावयास मिळाली. दत्तशिखर येथील मुख्य पुजारी वासुदेव महाराज, चिंतन महाराज, ऋषिकेश जोशी, रवी जोशी तसेच दत्तशिखर येथील सर्व साधुसंत, संस्थानातील असंख्य कर्मचारी व स्वयंसेवक यांनी यात्रेच्या यशस्वी आयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली. परिक्रमा यात्रा यशस्वी करण्यासाठी परिवहन विभाग, पोलीस यंत्रणा, वन विभाग, आरोग्य विभाग व नगरपंचायतचे अधिकारी तथा कर्मचारी यांनी जीवापाड परिश्रम घेऊन कुठलेही अनुसूचित प्रकार घडू नये याकरिता परिक्रमा यात्रा यशस्वी करून दाखवली.